रायगड लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारसभेचं आयोजन पेणमधील गडब येथे करण्यात आलं होतं. यावेळी लोकसभेचे उमेदवार अनंत गीते, शेकापचे आमदार जयंत पाटील, शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विष्णू पाटील यांच्यासह इंडिया आघाडीचे कार्यकर्ते देखील उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांचे अस्तित्व टिकले पाहिजे, शेतकऱ्यांच्या बाजूने असणाऱ्यांना मतदान करा, शेतकऱ्यांना विरोध करणाऱ्यांना मतदान करू नका, असे आवाहन आमदार जयंत पाटील यांनी गडब येथील प्रचारसभेत केलंय. या परिसरात एम I D C मार्फत शेतकऱ्यांच्या शेतीचं भूसंपादन होत आहे. त्या भूसंपादनाला शेतकऱ्यांचा विरोध आहे. येथील शेतकऱ्यांच्या विकासाला विरोध नाही, परंतु शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. दलाली करणाऱ्यांना त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची वेळ आली आहे, असंही ते यावेळी म्हणाले.
उद्याच्या निवडणुकीमध्ये जे आपले आंदोलन आणि आपल्या स्थानिक लोकांच्या विरुद्ध भूमिका घेतात, भूमिका नाही, स्वतः राज्यकर्ते असताना, राज्याचा सगळा अधिकार असताना त्याला मी सहकार्य त्याने केलं नाही. ते इथे गडबला तुम्हाला विचारायला आले का? आमच्या अनेक बैठका झाल्या, बरोबर आहे ना? आणि त्यामुळे या बैठकांमध्ये आम्ही आलो, लोकांची माहिती झाली. जवळजवळ महिन्यातून महिन्यातून पंचवीस दिवस तो माझ्याकडे सकाळ संध्याकाळ पूर्ण कोणी यायचा होता. पण मला आनंद वाटतो, सगळं धोरण बदलायला लावलं. इतके झालेल्या ऍक्विजिशनचे सगळं धोरण आपण बदलत आहे. आपल्या इथल्या नैना आपण घालवलेलं आहे, इथली एमआयडीसी घालवलेली आहे. या जागेमध्ये जी एमआयडीसी आहे त्याच्यामध्ये आपण सांगू, आम्हाला द्या ना भाव, एफ एस I प्रमाणे आम्हाला भाव द्या, आम्ही द्यायला तयार आहोत. ते तेवढे देऊ शकत नाही, त्यांना ते परवडणार नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी ज्यांनी आपल्याला विरोध केला, ज्यांनी संघटना मुलात लावली, ज्यांनी कंपनीच्या बाजूने भूमिका घेतली, त्याला मत देऊ नका हे सांगण्यासाठी मी आलेलो आहे. आणि मला वाटतं.